परिषद साईबाबा संस्थान 56 लाखचं टेंडर या ठिकाणी स्वच्छतेसाठी दिलेलं आहे. मग ते 56 लाख संस्थान कुठे घेतात? मग स्वच्छता कर का लावतो ग्रामस्थांना? हा अतिरिक्त बोजा कशासाठी?
नागरिकांनी आता कुठल्या प्रकारे हलगर्जीपणा न करता लवकरात लवकर ह्या नोटीसवर हरकत घेतली पाहिजे, पुरावे दाखवले पाहिजे. आपली बिल्डिंग
मी पुन्हा एकदा सांगतो की राहता असेल, कोपरगाव असेल, इतर महाराष्ट्रामध्ये कुठंच अशा प्रकारचं शुल्क नाही. मग शिर्डीकरांकडे हे का लादलं जाते? त्याचप्रमाणे आज
शिर्डी नगर परिषदेच्या कर निर्धारण विभागाच्या वतीने महाराष्ट्र नगरपरिषद, नगरपंचायती व औद्योगिक नागरी अधिनियम 1965चं कलम 119 अन्वये शिर्डीतील नागरिकांना मालमत्तेच्या पुनर्मूल्यांकनाबाबत विशेष नोटिसा बजावण्यात आल्या असून यात वाढीव कर आकारणीबाबत नमूद आहे. अधिक तपशीलवार माहितीसाठी नगरपरिषद कार्यालयात संपर्क करत नागरिकांनी आपल्या सूचना व हरकती नोटीस प्राप्त झाल्यापासून 30 दिवसांच्या आत कारणे देऊन पुराव्यासह लेखी दाखल करण्याच्या सूचना करण्यात आल्या आहेत. याबाबत भाजप शहर अध्यक्ष सचिन शिंदे आणि भाजपा युवा मोर्चा शहर अध्यक्ष चेतन कोते यांनी आक्षेप घेतला असून प्रसारमाध्यमांशी बोलताना त्यांनी संकलित करासाठी तब्बल 50% आणि इतर जागांसाठी 43% इतकी वाढ झाल्याचं निदर्शनास आलं असून गेल्या 2-3 वर्षांपासून शिर्डीतील आर्थिक घडी बिघडलेली असताना अशा प्रकारे जाचक कर वाढ अमान्य असून याबाबत भारतीय जनता पार्टी आणि भारतीय जनता युवा मोर्चाच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांची बैठक घेऊन चर्चा करत आजूबाजूच्या राहता, कोपरगाव नगर परिषदेसह संपूर्ण महाराष्ट्रभर अशा प्रकारची जुलुमी वसुली कुठेही केली जात नाही. मग शिर्डीच्या नागरिकांनी हा वाढीव कर का भरावा, असा सवाल करत उलटपक्षी श्री साईबाबा संस्थान नगर परिषदेला स्वच्छतेपोटी 56 लाख रुपये अदा करत असताना प्रत्येक घरगुती ग्राहकांकडून विशेष स्वच्छता करापोटी घेतला जाणारा 200 रुपये कर रद्द करावा आणि हा वाढीव कराचा बोजा शिर्डीकरांवर लादू नये अशी भूमिका घेत आंदोलनाचा देखील इशारा भाजप शहर अध्यक्ष सचिन शिंदे आणि युवा मोर्चा शहर अध्यक्ष चेतन कोते यांनी यावेळी दिला.
शिर्डीवर जी आता जो कर निर्धारणा चालू आहे त्याच्या नोटिसेस आजपासून वाचायला सुरुवात झालेली आहे. परंतु एकंदरीतच या संपूर्ण नोटीसचा अभ्यास जर केला तर संकलित कर जवळपास 50% वाढला आहे. वृक्ष कर, शिक्षण कर आणि अग्निशमन कर हा 43% वाढलेला आहे. आणि एकंदरीत संपूर्ण जर पट्टीचा विचार केला घरगुती तर सरासरी ही पट्टी जवळपास 41% वाढलेली आहे. इतक्या मोठ्या प्रमाणात वाढ व्हायला नकोय, कारण शिर्डीची आर्थिक परिस्थिती गेल्या 2-3 वर्षामध्ये खालावलेली आहे. असं असताना देखील ही 41% वाढ होते, ही अन्यायकारक आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी की ज्या मालमत्ता असतील, घरं असतील, बिल्डिंग असतील, 10 वर्षाच्या ज्या झाल्या असतील त्यांना ॲक्च्युली याच्यामधून घसारा द्यायला पाहिजे, पण तो घसारा कुठे देण्यात आलेला नाहीये. ह्या विषयामध्ये भारतीय जनता पार्टीच्या सर्व ज्येष्ठ नेत्यांची आम्ही उद्या बैठक घेणार आहोत आणि बैठक घेऊन या विषयामध्ये पुढे आंदोलन जर करायची वेळ आली तर आम्ही आंदोलन देखील करणार आहोत. वास्तविकता ही नोटीस त्यांनी दिलेली आहे, ज्याला 30 दिवसाची मुदत आहे. ह्या मुदतीमध्ये माझं शिर्डीतील सर्वसामान्य नागरिकांना जाहीर आवाहन आहे की त्यांनी या नोटिसेसवर मोठ्या प्रमाणात हरकत घेतल्या पाहिजे, कारण अशा प्रकारे जाचक वाढ घरपट्टीमध्ये नकोय. या विषयात भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही बैठक घेऊ आणि लवकरात लवकर पुढच्या आंदोलनाची दिशा ठरवू आणि ही पट्टी कशी कमी करता येईल याबाबत माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांची देखील आम्ही भेट घेऊ आणि शिर्डीकरांना ह्या करातून दिलासा कसा मिळेल याबाबत नक्कीच आम्ही विचार विनिमय करू. नाही, घरपट्टीची असेसमेंट चालू होती, चर्चा होती, मोजमाप नगरपालिकेचे कर्मचारी येऊन घेत होते, त्याच्यामुळे ही सगळी प्रक्रिया चालू आहे, हिची सर्वसाधारण कल्पना सगळ्यांना होती. तर त्यांनी जो आजपासूनच नोटीस वाचायला सुरुवात केलेली आहे, परंतु आज 29 तारीख आहे, त्यांनी नोटीसवर तारीख आहे 23, म्हणजे 7 दिवस यातले संपलेले, म्हणजे पुढच्या साधारणतः 23 ऑगस्ट पर्यंत आपल्याला हरकत घ्यायला मुदत आहे. पण यातले 7 दिवस संपलेले असल्यामुळे नागरिकांनी आता कुठल्या प्रकारे हलगर्जीपणा न करता लवकरात लवकर ह्या नोटीसवर हरकत घेतली पाहिजे, पुरावे दाखवले पाहिजे. आपली बिल्डिंग, आपलं घर जुनं झालं असेल तर त्याच्यातून घर घसारा वजा होऊन आपल्याला पट्टी कमी झाली पाहिजे. आता माझ्याकडे सध्या एक घराची पट्टी आहे, घरगुती निवासी पट्टी आहे, तिच्यामध्ये साधारणतः 41% वाढ झालेली आहे. 41% वाढ ह्या पट्टीमध्ये आहे. नगरपालिका 18 ते 23% वाढ करू शकते. आता ते याच्यामध्ये सांगतील की आम्ही संकलित करावं तेवढी वाढ करू, पण संकलित कर त्यांनी 50% वाढलेला आहे आणि सरासरी पट्टी 41% वाढ झालेली आहे. त्याच्यामुळे ही वाढ अन्यायकारक आहे. माननीय मुख्याधिकारी साहेबांकडे आम्ही या विषयात जाणार आहोत आणि त्यांच्याकडून ही पट्टी कमी करून घेण्यासाठी प्रयत्न करणार आहोतच. आणि हा विषय आमचे नेते माननीय महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब आणि खासदार सुजयदादा विखे पाटील साहेब यांचे पण आम्ही कानावर घालून लवकरात लवकर याच्यातून दिलासा कसा मिळेल यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. कर निर्धारणा नोटीसबाबत ज्या हरकती घ्यायच्या आहे त्या हरकतीबाबत मी आत्ताच सांगितलं की आम्ही भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाधिकाऱ्यांची बैठक घेणार आहोत. त्या बैठकीमध्ये ठरवून ह्या हरकती कशा घेता येईल, ह्या हरकतीला कायदेशीर आपल्याला रूप कसं देता येईल ते सुद्धा बघितलं जाईल आणि नागरिकांच्या सोयीसाठी ह्या हरकती घेण्यासाठी एक विशिष्ट नंबर सुद्धा आम्ही देऊ आणि विशिष्ट ठिकाणी त्याची हरकती घेण्यासाठी एखादा स्वयंसेवक तो सुद्धा आम्ही या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करणार आहोत.
आजच शिर्डी नगर परिषदेची कर निर्धारण पट्टी आज शिर्डीकरांना वाटायला सुरुवात झालेली आहे. या करपट्टीमध्ये असं दिसून येतं की जे सगळे कर आहेत ते मोठ्या प्रमाणात शिर्डी नगर परिषदांना आज शिर्डीकरांवर या ठिकाणी लादलेले आहे. परंतु या ठिकाणी शिर्डीची परिस्थिती बघता अतिशय कोरोनाच्या कालावधीपासून अतिशय बिकट परिस्थिती आहे. यामध्ये शिर्डी नगर परिषदेना विशेष स्वच्छता कर हा या ठिकाणी लादलेला आहे. मी शिर्डीकरांना सांगू इच्छितो की विशेष स्वच्छता कर म्हणजे समजा आपण व्यावसायिक आहात, या ठिकाणी आपले 10 रूमचे हॉटेल आहे, 10 रूमच्या हॉटेलमध्ये 10 टॉयलेट आहे, प्रत्येकी टॉयलेट 200 रुपये अशा प्रमाणात हा कर निर्धारण एका टॉयलेटचा साधारणपणे म्हणजे 10 रूमचे झाले 2000 रुपये. म्हणजे हा पूर्णपणे ह्या शिर्डी करावर हा अतिरिक्त हा बोजा पडणार आहे. आणि ह्या विशेष म्हणजे अशा प्रकारचा कर आपल्या शेजारी राहता नगर परिषद आहे, कोपरगाव नगर परिषद आहे, या ठिकाणी कुठल्या प्रकारे असे कर नाही, परंतु शिर्डीमध्येच असे जाचक कर का या ठिकाणी लादण्यात येत आहे? महाराष्ट्रामध्ये सुद्धा अशा प्रकारे कुठले कर या ठिकाणी नाही, मग शिर्डीकरांनी हा कर का भरावा? त्याचप्रमाणे उपयोगकर्ता शुल्क जे या ठिकाणी अतिरिक्त या ठिकाणी लावलेले आहे, मी पुन्हा एकदा सांगतो की राहता असेल, कोपरगाव असेल, इतर महाराष्ट्रामध्ये कुठंच अशा प्रकारचं शुल्क नाही, मग शिर्डीकरांकडे हे का लादलं जाते? त्याचप्रमाणे आज म्हणजे उपयोगकर्ता शुल्क म्हणजे स्वच्छतासाठी, परंतु आज या ठिकाणी शिर्डी नगर परिषद साईबाबा संस्थान 56 लाखचं टेंडर या ठिकाणी स्वच्छतेसाठी दिलेलं आहे. मग ते 56 लाख संस्थांकडून घेतात, मग स्वच्छता कर का लावतो ग्रामस्थांना? हा अतिरिक्त बोजा कशासाठी? म्हणून आम्ही यासाठी आज मुळात म्हणजे शिर्डी नगर परिषदेला साईबाबा संस्थान 56 लाख रुपये आज स्वच्छतेपोटी देतोय, तर मग शिर्डीकरांकडून हा कर का लादण्यात येतोय? आमची मुळात म्हणजे ही मागणी का तो कर पूर्णपणे रद्द करावा. याच्यासाठी भारतीय जनता पार्टी, भारतीय जनता युवा मोर्चा या ठिकाणी बैठक घेऊन मोठ्या स्वरूपाचं आंदोलन या ठिकाणी उभं राहील आणि सर्व शिर्डी ग्रामस्थांसोबत घेऊन या बाबतीत आम्ही मोठी बैठक घेणार आहोत. आणि सर्व ग्रामस्थांनी याच्या संदर्भात एक हरकतीसाठी एक मुदत असते 30 दिवसाची, परंतु आता त्यांचे 8 दिवस यासाठी संपलेले, एक साधारणपणे एक 20-22 दिवस शिल्लक आहे. सगळ्यांनी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी हरकती घेतल्या पाहिजे. मी सगळ्या या माध्यमातून सगळ्यांना आवाहन करतो की आपण या संदर्भात कर निर्धारण पट्टी संदर्भात मोठ्या प्रमाणात हरकती नोंदवाव्या.
प्रतिनिधी प्रशांत अग्रवालसह सुवर्णा ताकटे, साई न्यूज, शिर्डी.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत साई परिक्रमा मार्गालगत प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर 9767066685.